नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा मेनू आहे चित्रान्न. त्यासाठी हा शिजवलेला भात घेतला आहे, दाणे घेतले, शेंगदाणे आणि हे सुक्या खोबऱ्याचे काप, फुटाण्याचं डाळं, कढीपत्ता, उडीद डाळ, जिरं आणि आपण त्यात खोवलेलं खोबरं वापरणार आहे, लिंबाचा रस पण वापरणार आहे आणि मेतकूट. मेतकूट ऑप्शनल आहे, नसेल तरी चालेल. आता आपण कढईत फोडणी करायला घेऊ. तेल तापलंय, तूप घेतलं तर जास्त छान, तूप घेतलं तरी चालेल, तुपाची चव जास्त छान लागेल या भाताला, चित्रान्नाला. आता आपण आधी सुकं खोबरं परतून घेऊ आणि बाजूला काढू. रोज भात खायचा कंटाळा येतो, भात आमटी, तर काहीतरी वेगळं म्हणून हा खूप जुना प्रकार आहे, पारंपरिक प्रकार आहे चित्रान्न. आपण हे खोबरं परतून घेऊ छान खमंग ब्राऊन होईपर्यंत. आपण हे सुकं खोबरं तळून घेतलंय, आता दाणे तळून घेऊ सेपरेट. सकाळ किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला पण आपण हा चित्रान्न करू शकतो आपण, पटकन लवकर होणारा असा हा रेसिपीचा प्रकार आहे, नाश्त्याचा प्रकार. आता यात आपण आता आपण या भातामध्ये मीठ तिखट मिक्स करून घेऊ आधीच. हे तिखट, मीठ, आपण मिरची पण वापरणार आहे त्यामुळे तिखट कमी वापरायचं आहे आत्ता. आणि मेथकूट असेल तर, नाहीतर नसलं तरी चालणार आहे. आपण आता हे सगळं छान मिक्स करून घेऊ. घरातल्या सगळ्यांना आवडेल असा हा पदार्थ आहे.
मुलांना शाळेतून आल्यावर, सकाळी चहाबरोबर, दुपारच्या चहाबरोबर केव्हाही करता येण्यासारखा हा नाश्त्याचा प्रकार आहे. किंवा तुम्ही जेवणात पण वाढू शकता, सणाच्या दिवशी किंवा चांगल्या फंक्शनच्या दिवशीसुद्धा तुम्ही हा ही रेसिपी करू शकता. कढईत तेल तापायला ठेवून त्यात मिरची घातली आहे, तोपर्यंत आपण भाता यात आता तिखट, मीठ आणि मेतकूट घातलंच आहे. आता हा लिंबाचा रस पण आत्ताच घालून घेते, लिंबू रस छान मिक्स करून घेऊ आपण. आणि थोडी साखर घालू चवीला. आपण आता कढईत तेल तापवून मिरच्या घातल्यात. आपण मोहरी घालूया, जिरे घालू आणि ही उडदाची डाळ पण घालू. पंढरपुरी डाळ आपण नंतर पण घालू शकतो, कारण ते रोस्टेडच आहे, त्यामुळे आपण फोडणीत नाही घातलं तरी चालेल, उशिरा घातलं तरी चालणार आहे. थोडंसं तुम्हाला यात कढीपत्ता घालू आपण. खूप छान खमंग सुवास येतोय, जिऱ्याची फोडणी, कढीपत्ता, मिरची. आता यात आपण हवं तर डाळ थोडंसं परतून घेऊ, नाही घेतलं तरी डायरेक्ट घातलं तरी चालणार आहे नंतर. आता आपण यात हळद हिंग घालू. मी एकत्रच केलंय हळद हिंग. आपल्याला नंतर आपण थोडंसं तेल वाढवूया. आता आपण भात घालू, कालवलेला शिजवलेला भात आहे.
छान मिक्स करून घेऊ आपण. हे चित्रान्न रेसिपी तुम्ही फंक्शनच्या दिवशी, तुमच्याकडे काही फंक्शन असेल, जेवायला अगदी वीस पंचवीस लोक असतील तरी पण तुम्ही हा वेगळा प्रकार म्हणून पंक्तीतला खास मेनू म्हणून करू शकता तुम्ही मसाले भाताऐवजी. यात आपण आता मगाशी तळून घेतलेलं दाणं आणि खोबरे पण घालू. थोडंसं गार्निशिंगला ठेवलंय मी. हे अशा भात पूर्ण मोकळा व्हायला हवा म्हणून आपण आधीच त्यात खाली मीठ, तिखट आणि मेथकूट घालून घेतलं. आता यात आपण ओलं खोबरं घालायचं आहे, कोथिंबीर घालायची. खोबरं आणि कोथिंबीर तुम्ही भरपूर प्रमाणात वापरा, छान टेस्ट लागते. आता आपल्याला जास्त वेळ परतलं नाही तरी चालणार आहे. आपला हा आता भात रेडी झालाय, चित्रान्न रेडी झालाय. आता आपण बाउलमध्ये भात काढून घेऊ. असा छान पंक्तीतला मेनू म्हणून सुद्धा तुम्हाला वाढता येणार आहे हा चित्रान्न. आपला आता रेडी आहे भात. हा आपला भाताचा प्रकार चित्रान्न खायला रेडी आहे. खूप टेस्टी, यम्मी आणि खूप छान रुचकर असा हा चित्रान्नाचा प्रकार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या इतर रेसिपीज करून पहा. धन्यवाद.